हाय, नमस्कार आमच्या भावाला बहिणीला. काय चाललंय आमच्या भावा बहिणीचं? बरं आहेत ना सगळे? तुमचं ताई तर येरवाळ्या झोपल्या त्या भावा बहिणीला. तरी कामाला पण नव्हतं गेलं, घरीच होतं. होय हा, तुमच्या दाजीने एक भावा बहिणीने चांगली चेष्टा लावली, कामाला जायना धंद्याला जायना, काय करायचं सांगा तुम्हीच. हा, काम म्हणलं की नकोच वाटतंय. कालचा दिवस गेला बा कामाला की आज नाही राहिले लगेच घरी. काय करायचं, कवर एकट्या माणसाने तरी करायचं सांगा की. आणि सगळ्या टेन्शन पासून तर तुम्हाला सांगते, आपलं काम धरलंय, कुणाचं टेन्शन नको, काहीच नको. मला नवरा तरी सुधरल, नवऱ्याचा आहे चालूच आहे 4:45 आणि बारीक नाच म्हणून तिकडे मी तर बोलायचं सोडून दिलं. काय एखाद्या माणसाला जर नसलं भाऊ बहिणीनं कळत तर पोर ते बोलत बसायचं आपण. तेव्हा सहसा जास्त काय बोलत नाही आपल्या कामावर, म्हणजे माझ्या कामावरती मी जास्त लक्ष देते, माझं मी काम करत राहते. बाबा लब्बर व्हिडिओ काढायला लागले जांभळाचं. इथून मागं नव्हते येत, पण आता जांभळ्यात नाही, कारण की कटाळाच येतोय तितका. काय करायचं, सकाळी 9 वाजल्यापासून ते संध्याकाळी घरी 7 वाजेपर्यंत दुकानात उभं राहूनच. आणि गिरायकांचं कसं असतं, भाऊ बहिणी पसंत पडस तोपर्यंत आपलं जे काम आहे आपण करत राहतो, त्यांना पसंत पडस तोपर्यंत ते बघत राहतात. आणि आता जत्रा परत तुम्हाला सांगते लगीन सरायला हे आहेत ना, भरपूर असं चांगलं गिरायक असतं ना. लब्बर आहे हाय अशी आली फॉल, साडीचं फॉल असतात ना त्याला लावलेलं आहे त्या लब्बर. त्या दिवशी माहेरला गेली नव्हती बाई तिकडं उन्हातानाचे, म्हणजे असल्या ऊन काय थोडं आहे का लय ऊन आहे, उन्हाचा प्रवास केलता त्यामुळं काय झालं उन्हाळ्यात हटवली जाते, काय सांगायचं, कसे चुनचुन चुनचुन हटायची होती. माझ्या काय मला बहिणी म्हणत होत्या की योगिता छान दिसते तू, तर खरंच मनापासून धन्यवाद भाऊ बहिणींना. काय झालंय माहितीये का, ड्रेस टाकलाय शिवायला, हो, पण ड्रेस काय अजून शिवून भेटला नाही आपल्याला.
कारण की त्यांना पण म्हणजे महत्त्वाचं आहे तर ब्लाऊज लग्नाचं, नवरीचं, परत तुम्हाला सांगते कोणाचं यात्रेचं ह्याचं त्याचं शिवून देतात गिरायक असल्यामुळं. माझं तर काय कमी तुम्हाला सांगते, महिना हो झालं ड्रेस शिवाय टाकलाय, अजून मला ड्रेस शिवून भेटला नाही. काय करायचं आता जास्त आपण लोड, कारण की मी पण मशीनचं काम केलेलं आहे. आलं म्हणजे सगळ्यांचंच असं ब्लाऊज शिवायला जातं. सण हे असला ना किंवा कुठला काय सण असला किंवा काय कार्यक्रम असला की मी हीच होत नाही, मग वेळच भेटत नाही, त्यामुळे आपण कुठंतरी समजून घेऊ शकतो. मग नाही काय बोलली मी त्यांना, पण असं म्हणलं चला डोळ्याचं काय गेलं माझ्या. जेवायचं नाही काय तसं झोपणार आहे. रात्री तर बाजारात काल वडापाव हिनं आणलेला आहे असं शिल्लक राहिलं होतं. मी तर बळबळ एक वडापाव खाल्ला होता, तशी झोपली. काय काम आहे मा शिरटून जातोय जीव, जेवण करायचं तर काही इच्छा राहिला नाही. करा ते इच्छा.
नाही तसं झोप आली.
हा तुम्ही कामाला गेलता ना आज, म्हणून तुम्हाला झोपा वाटते आरामशीर नाही का? तुमचं काय केलं तर केलं, नाही तर त्याला. ज्या माणसाला भाऊ बहिणीचे काय टेन्शन नसतं घर परपंचाचं, तुम्हाला सांगते देणं घेणं काय असं, ते माणूस काय एकदम हीच असतो की निवांत, केलं तर केलं नाही तर तिकडं तेल लावत गेलं काम, असं आहे ना. तसं कसं आहे माहिती आहे का, माणसाला आता काय कळत नाही, जोवर आपला हातपाय हे चालतात तवर काय नाही कळत, पण थोडंसं उतारतं वय झालं, काम ही नाही का नाही झालं, मग बराबर कळतं माणसाला. पण त्यावेळेस कसं होतं, वेळ निघून गेलेली असते. आता माझंच तुम्हाला सांगते, माझं शिक्षण किती सातवी शिक्षण झालेलं आहे माझं. चांगलं 10वी 11वी जर शिक्षण केलं असतं तर अजून पण तुम्हाला सांगते थोडीशी नॉलेज आलं असतं प्रत्येक काय अशा गोष्टींचं. परत तुम्हाला सांगतं अजून ह्याच्यापेक्षा बी चांगल्या ठिकाणी कुठेतरी मी काम करू शकत होते. किंवा इंग्रजी वाचायला, मला इंग्रजी कसं आहे, मला इंग्रजीचं काहीच वाचायलाच येत नाही मला, कारण की इंग्रजी शिकलीच नाही मी खरं तर. इंग्रजी माझ्या पहिल्यापासून डोक्यातच बसत नव्हतं काय, त्यामुळे इंग्रजी मला काय येतच नाही. तर त्या गोष्टीचा आहे ना मला आत्ता पश्चाताप घडतो. इंग्रजी तशी सोपी आहे म्हणतात बरं का, मराठीपेक्षा इंग्रजी लय सोपी आहे डोक्यात घेतली तर, पण ती डोक्यात बसतच नाही माझी इंग्रजी.
तर आता कुठं मोठं थोडं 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 म्हणजे असं जमतं, म्हणजे जास्त लय डोकं लढवून तुम्हाला सांगते, थोडं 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 जमतं आता कुठं येईल हळूहळू. मग आता तुम्हाला वाटतं की म्हणजे मला असं वाटतं की त्या टायमाला जर मी शाळा शिकली असती तर ते आता उपयोगी पडली असती मला, बरोबर आहे नाही? तसं आता काय नाही वाटणार तुमच्या दाजीला, पुढं समजतं सगळ्यांना कसं काय काय असतं. आणि रुपया म्हणलं तर इथं कोणी काय देऊ शकत नाही, कुणी कोणाला एक रुपया म्हणलं तर देत नाही.
अवघडच आहे मग म्हातारपणी देवाचं.
अवघड आहे म्हणलं की झालं, अवघड आहे म्हणून तेवढंच झालं, विशेष म्हटलं तेवढंच म्हणायचं अवघड आहे.
काय अवघड आहे,
हा
अवघड आहे म्हातारपणी बाबा.
तिथे इथे येऊन बसा की मागे,
म्हातारपणी कसं आहे,
नुसतं म्हातारपणात अवघड आहे म्हणतात भाऊ बहिणीनं, काय करायचं
सगळ्यात अवघड आहे आपलंच काय आहे, थोडं आहे कसं
नाही, आपल्या सगळ्यापेक्षा जास्त अवघड होणार आहे,
म्हातारपण तरी काय माहित आहे,
सगळ्यापेक्षा जास्त अवघड.
काय म्हातारपणात सांगता येते.
तर भाऊ बहिणींनो असू द्या, आमच्या काल सासूबाई आहेत का नाही यात्रेसाठी गेल्या होत्या, भैरवनाथाची यात्रा आता चालू आहे. प्रत्येकाची गावोगावी जिथं भैरवनाथाचं स्थान म्हणजे असेल ना देवस्थान, तिथं तुम्हाला सांगते यात्रा मोठ्या मोठ्या भारतात यात्रा चालू आहेत.
गावगावी जत्रा चालू आहे,
तर आमच्या काल सासूबाई गेल्या होत्या यात्रेसाठी, तर त्यांनी ऊनही लावले कपाळाला देवाचं हे आणलेलं अंगारा,
जत्रा मोठी भरते भैरवनाथाची.
प्रसाद बी खाल्ला आम्ही आणलेला त्यांनी. काल गेल्या होत्या ते आज आल्या सकाळी. आणि मी माझ्या काल म्हणजे लक्षातच नाही राहिलं की आमच्या आत्या गेल्या ते म्हणून यात्रेसाठी. मी कामावरून आले काल आणि मी म्हणते बाई आमच्या सासूबाई कुठे गेले ते, सासूबाई कुठे गेले ते, फोन लावतो तर नेटवर्कवर क्षेत्राच्या बाहेर त्यांचा फोन सांगत होता. आणि काल शुक्रवार तुमचं दाजी बी रात्री उशीर आलं बाजारावरनं, मग एकटी घरात मग असं काय नाही आपल्या घरात काय प्यायचंय म्हणा, पण तुम्हाला सांगते म्हणून बसले दार लावून तुमची दाजी असतोपर्यंत.
9 वाजल्या रात्री झाला.
तर त्यांची पण मस्तपैकी अशी यात्रा झाली. होय,
हा यात्रा मस्त झाली, श्रेष्ठ झाली यात्रा.
काम बिम करणार आहे का नाही तुम्ही?
करायची का काम करायचे का
कवा करायचं कवा नेमकं?
काय तर उद्या चालू होता का थोडं करा झाला
डोळ्यात काहीतरी गेलंय माझ्या गाडीवर येताना,
औषध ते काय औषध
उडल्या ते अशी बारकी बारकी चिलट असतात ना, ते उडते ते डोळ्यात.
ते गेलं सगळं गॉगल लावायला लावायचं सारखं. चिलटावरती काय झाडामध्ये लई मोठी नाही ती आता, बारकी बारकी छोटी छोटी. मोठी होती ना, डायरेक्ट डोळ्यात गेली आग व्हायची, आग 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 असं चटणी चटणी टाकल्यासारखी आग व्हायची मोठ्या चिमट्यानं. आता बारक्या चिमट्यानं आग होत नाही, टोच्यासारखं होत असं. असं होतं, एवढाच फरक आहे.
असं वाटतंय झोपावं मी, मला कंटाळा आला. असं वाटतंय मी रोज कोण झोपावं. सकाळी तर तुम्हाला सांगते, दुपारी जेवण केलं, जी झोप जी आली मला असं वाटायचं की मी तिथं झोपावं. फॅनची गार हवा येत होती,
हां, झोप म्हणजे झोपाचा लागली सारखं लागतं ना.
गाद्या इतक्या भारी तिथं टाकलेल्या, कपडे कपडे बघायला गाद्या टाकत नाही ते
हां हां, त्या गाद्या असतात खाली. हां,
ते टाकलेलं काम चालू होतं. असं वाटायचं की मी अशी झोपावं, इतकं झोप लागलेलं मला जेवण केल्यानंतर दुपारच्या. आता असं मला
सकाळचं असं झोप लागत नाही ना? सकाळी झोप लागत नाही ना?
कधी सकाळी
सकाळ सकाळी 10-11 वाजता, 2 वाजता
जेवण केल्यानंतर
हे होतं ना. हां, सुस्त मानव म्हणजे आपलं जे जीवन जे काही असतं ना, ते झोप एकदम असं ताणासारखं होतं डोळ्याला. माझं होतं का बरं का तसं.
असं असं व्हायचं मला, असं असं.
सकाळचा जीव नाही, असं पेंग आल्यासारखं होतं, पेंग आल्यासारखं डोळ्याला.
मग काय हातरून टाकायचं, निवांत पडायचं. कुठं तशी मग कामात कुठं तुम्ही तसं कामाचं हे घेताय टेन्शन
हो कामात नाही, कामात झोपून देतात इकडे काय हवा तरी की मग तरी काय झोप, काय काय झोप काढायला, कामाला काय काम करायला आला तुम्ही?
कामात नाही
हा, मग तुम्हाला झोपून पैसे द्यायचं म्हणजे मग आमच्या डोक्यात तेल लावायला आहे, कपडे काढून तरी फिरायला लागेल ना आम्हाला.
अहो
खावा त्यांनी.
घरी घरी जेवलं का नाही पोट भरून?
हां हां, जेवतो की.
घरी जेवता का नाही तुम्ही पोट भरून? 9, 9:30 वाजता काय करतो माहिती, हातरून टाकायचं, निवांत पडी मारायची.
हां हां, संध्याकाळची झोप बहिणी लय भारी असते संध्याकाळची दिवसापेक्षा. संध्याकाळी झोप फ्रेश असते, चांगलं वाटतं जरा झोपल्यावर.
तर भाऊ लय झोप लागले, झोप लागली मला लय. भावा बहिणी, झोपते मी आता. तर त्याआधी तुम्हाला सांगते, हे आमच्या सासूबाईनं मला आणलेलं गिफ्ट कसं वाटलं तुम्हाला बॅग? जत्रात आणली माझ्या सासूबाईनं, मला किती आनंद झाला भावा बहिणी माझ्या जीवाला. माझ्या सासूबाईनं मला असं वाटतं की पहिल्यांदा काहीतरी असं घेतलं असेल मला, आहे का नाही?
हा, गिफ्ट 7 वर्षातली पहिली पहिली गिफ्ट, 7 वर्षातली पहिली गिफ्ट आहे बघा ही.
बरोबर तुमच्या दाजीने सांगितलं हो
काय आता बाबा, काय
पण मी माझ्याकडे मला खरंच भाऊ बहिणीने एवढं मनापासून आनंद झाला ना की बाबा चला कुठेतरी आमच्या सासूबाईनं माझा विचार केला आणि मला गिफ्ट आणलं, बॅग आणलेले त्यांनी, पर्स आणलेले.
देवाला गेले आणलं काहीतरी
पैसे अनमोल नसते तर माणसा म्हणजे पैशाला काय एवढं मोल नसतं, पण माणसाने आपल्यासाठी एवढं प्रेमाने आणले, एवढं तर त्याचं प्रेम आहे म्हटलं ते अनमोल असतं. तर मला खरंच इतकं भारी वाटलं ना माझ्या मनाला, सांगू शकत नाही तुम्हाला. लय छान वाटलं मला खरंच. तुम्हाला कशी काय वाटली बॅग माझ्या सासूबाईने मला आणलेली गिफ्ट? छान आहे का नाही, भारी आहे का नाही? होय.
मस्त चेन बिन आहे, पॉकेट आहे,
चांगलं आहे, मस्त आहे. बस तुमच्या दाजीने आणलं नाही, त्यांनी तर आणलं मला कधी का व्हायला, पण तुम्ही काय आणलंय मला?
जत्रेला गेलोच नाही कुठले तर काय आणणार?
जत्रेला जाऊ दे, पण रिअल लाईफ कधी तुम्ही काय आणलंय मला?
आता कधी आणा वेळच घ्या होता तर आणणार काय?
बोकाचं दिवसभर घरीच आहे की. एक टिकल्याचे डब्बे तरी आणले मला, टिकल्याचे डब्बे तरी.
वेळ नाही, जत्रा नाही. आणि आता बघू आपली यात्रा आता आली आहे जवळ,
हा यात्रेचा की माझ्या शॉपिंग करायला पिशवी घेऊन टिकल्याचे डबे आणि टिपे घेऊन या.
जत्रेत गेलो तर आणणारच मी, जत्रेत गेलो तर आणणार
कधी तुम्हाला आठवतं का की या तुम्ही आणले म्हणून माझ्यासाठी काय?
आणणार आता समजा जत्रा तर आली आहे जवळ बरं का, जत्रेत आणणार आहे, आणणार आहे 100% आणणार.
जत्रा पुढल्या वर्षी आल्या मग जत्रा आणायचं भाऊ बहिणीला तर काय का बरं असं ते चला घ्या सगळ्यांना आपली काळजी.
हा तर बघा तसंच करणार आहे.
सिरियसली आमच्या माझ्या सासूबाईंना मला आणलेली बॅग कशी काय वाटली तुम्हाला?
कशी वाटली बा वहिनीला?
गिफ्ट माझ्या सासूबाईंना मला आणलेलं आहे, नक्कीच सांगा.
प्रसाद दिला देवाचा, देवाचा
प्रसादी पण खाल्ला तर घ्या मग सगळ्यांना आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच.
नक्कीच. बाय.
बाय.